त्यांना तुम्ही मदत करताय, कशा पद्धतीने मदत केली आणि दिवाळी कशी गोड होणार आहे?
आज या ठिकाणी आपण जी बीड तालुक्यातली मोठी नदी आहे, जी गेवराई आणि बीड तालुक्यातून जाते आणि त्या सिंदफणा नदीमुळं जी काही सप्टेंबर एंडचा जो पाऊस होता, जी अतिवृष्टी होती, महापूर होता, त्यांनी अनेक सर्व शेतकऱ्याचं जीवनमानामध्ये पूर्ण बदल केला आहे. त्यांचं शेती खरडून गेली आहे, घरात पाणी शिरलं आहे, मोटर पाईपलाईन वाहून गेली आहे, विहिरी बुजल्यात, राहतं घर त्यांना एक एक आठवडा राहत्या घरात राहता आलं नाही. हे सगळं दुःख शेतकऱ्याचं आहे. म्हणून आमचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी जो तळागाळातल्या शेवटच्या शिवसैनिकाला आदेश दिला की दसरा मेळाव्याला ग्रामीण भागातले शिवसैनिक येऊ नका, पण तुम्ही तुमच्या भागामध्ये पूरग्रस्ताची मदत करा, तोच आदेश आम्ही शिरसावंद मानून या ठिकाणी आता जी दिवाळी पर्व आहे, जी दिवाळी सण आहे, तो दिवाळी सण या ठिकाणी बीड जिल्हा शिवसेनेच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी नामदार भरतशेठ गोगावले विचारमंच आणि विकास शेठ गोगावले युवा ब्रिगेड हे जी दोन प्रतिष्ठानं गेल्या 6 महिन्यापासून बीड जिल्ह्यात कामं करतात, त्याच्या माध्यमातून एका प्रतिष्ठानचा, विकास शेठ गोगावले प्रतिष्ठानचा जो अध्यक्ष आहे विश्वजित उगले, तो माझा मुलगा आहे आणि दुसरा म्हणजे चंद्रकांत शिंदे जो भरतशेठ गोगावले विचारमंचचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. या दोघांच्या सौजन्याने आम्ही हा या ठिकाणी किराणा किट आणि आमच्या जे लाडक्या बहिणी आहेत त्यांना साडी वाटपाचा कार्यक्रम, साडीचं किट कपड्याचं या ठिकाणी आज देण्याचा कार्यक्रम ठेवला आहे. हा बीड जिल्हा शिवसेनेच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आहे आणि शेतकऱ्यांचं दिवाळी कुठंतरी साजरी करण्यासाठी शिवसेना
आतापर्यंत किती लोकांना या ठिकाणी मदत केली?
या ठिकाणी आपण शिवसेना आणि या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आतापर्यंत 500 लोकांना आपण डायरेक्ट किटच्या माध्यमातून मदत केली आहे.
ओके.